उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ रोजी मुंबईत झाला. ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या पत्नी मीना ठाकरे यांच्या तीन मुलांपैकी सर्वात धाकटे पुत्र होते. ज्या कुटुंबात आणि वातावरणात त्यांचे बालपण गेले ते महाराष्ट्राच्या राजकारणाचे केंद्रस्थान होते. त्यांचे आजोबा प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे हे केवळ राजकारणी नव्हते, तर एक प्रख्यात समाजसुधारक, लेखक आणि विचारवंत होते. त्यांच्या घरातूनच उद्धव यांना सामाजिक बांधिलकीचा समृद्ध वारसा मिळाला. उद्धव ठाकरे यांनी बालमोहन विद्यामंदिर येथे शालेय शिक्षण घेतले. त्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी, विशेषतः शैक्षणिक संघर्षाची आठवण त्यांच्या राजकीय आणि सामाजिक धोरणाला आकार देणारी ठरली आहे. सार्वजनिक सभांमध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांनी अनेकदा सांगितले की त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे आणि आजोबा प्रबोधनकार ठाकरे या दोघांनाही सातवीत असताना केवळ फी भरण्यासाठी पैसे नसल्यामुळे त्यांना शिक्षण सोडावे लागले होते. हा वैयक्तिक किस्सा महाराष्ट्रातील सामान्य माणसाच्या, विशेषतः शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणींशी थेट जोडला जातो. घरात शैक्षणिक शुल्क भरण्यासाठी पैसे नसल्यामुळे मुलांनी शाळा सोडणे हे आजही ग्रामीण महाराष्ट्रातील एक मोठे वास्तव आहे. उद्धव ठाकरे यांनी एकदा सांगितले होते की त्यांनी टीव्हीवर एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची बातमी पाहिली, कारण डोक्यावर कर्ज असल्यामुळे त्याला आपल्या मुलाला शाळा सोडावी लागली होती. या आठवणीतूनच त्यांच्या मनात एक राजकीय संकल्पना दृढ झाली. महाराष्ट्रातील मुलींप्रमाणे मुलांनाही मोफत शिक्षण देण्याचे वचन देणे हा अनुभव नंतरच्या काळात त्यांच्या शेतकरी कर्जमुक्ती धोरणाचे भावनिक अधिष्ठान बनला. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना आक्रमक आणि ज्वलंत राजकीय स्वरूप दिले, तर त्यांच्या पत्नी मीना ठाकरे माईसाहेब यांनी ठाकरे कुटुंबाला आणि शिवसैनिकांना भावनिक आधार दिला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांचे निधन झाले असले तरी ते आजही शिवसेनेच्या सर्व गटांमध्ये मातृसन्मान आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून पूजनीय आहेत. माईसाहेबांचे हे भावनिक महत्त्व नुकत्याच घडलेल्या एका घटनेवरून स्पष्ट होते. शिवाजी पार्क येथील त्यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाल्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांचे चुलत भाऊ राज ठाकरे या दोघांनीही तातडीने घटनास्थळी भेट दिली आणि शांतता राखण्याचे आवाहन केले. हे दर्शवते की माईसाहेब या कुटुंबासाठी आणि पक्षासाठी एक अराजकीय भावनिक केंद्रबिंदू आहेत, ज्यांच्याभोवती सर्व शिवसैनिकांची निष्ठा अजूनही केंद्रित आहे. बाळासाहेबांच्या आक्रमकतेच्या वातावरणात वाढलेले असूनही माईसाहेबांच्या शांत आणि स्थिर व्यक्तिमत्वाचा प्रभाव उद्धव यांच्यावरती पडला. यामुळेच त्यांचा स्वभाव त्यांच्या वडिलांपेक्षा आणि चुलत भावांपेक्षा अधिक शांत, संयमी आणि संवेदनशील राहिला. राजकारणात येण्यापूर्वी उद्धव ठाकरे यांची ओळख एक उत्कृष्ट कलावंत आणि व्यावसायिक छायाचित्रकार म्हणून होती.
ही पार्श्वभूमी त्यांच्या प्रशासकीय शैलीत आणि संयमी नेतृत्वात प्रतिबिंबित होते. त्यांनी बालमोहन विद्यामंदिर येथे शालेय शिक्षण पूर्ण केले आणि मुंबईतील प्रतिष्ठित Sir J J Institute of Applied आर्ट्समधून photography विषयात पदवी प्राप्त केली. उद्धव ठाकरे हे संवेदनशील लेखक, कवी आणि अभ्यासू छायाचित्रकार म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कलाकृतींना आंतरराष्ट्रीय स्तरावरती मान मिळाला असून त्यांच्यातील जागतिक दर्जाच्या छायाचित्रकाराचे दर्शन विविध प्रदर्शनाच्या माध्यमातून रसिकांना घडवले आहे. सौंदर्य घडवणारे दोन फोटो अल्बम विशेषतः त्यांचे प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र देशा या पुस्तकात त्यांनी महाराष्ट्राचे विहंगम छायाचित्रण केले. त्यानंतर पाहावा विठ्ठल या पुस्तकात त्यांनी महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा मानबिंदू असलेल्या पंढरीच्या वारीचे यथार्थ चित्रण केले. या कलात्मक कार्याचा सर्वात महत्त्वाचा किस्सा म्हणजे त्यांच्या उपयोगी त्यांनी समाजकार्यासाठी केला. त्यांनी आपलं छायाचित्र प्रदर्शनामधून निधी उभारून तो दुष्काळग्रस्त शेतकरी आणि वन्यजीव संरक्षणासाठी वापरला. या कृतीतून हे स्पष्ट होते की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांची संवेदनशीलता ही केवळ राजकारणासाठी नव्हती, तर ती त्यांच्या व्यक्तिगत बांधिलकीचा भाग होता. कलात्मक पार्श्वभूमीमुळे त्यांच्यात निरीक्षण, संयम आणि तपशीलवार कामात लक्ष केंद्रित करण्याची क्षमता विकसित झाली. हीच नंतरच्या काळात त्यांना शांत आणि परिणामकारक प्रशासक बनवण्यासाठी उपयुक्त ठरली, ज्यामुळे त्यांची प्रतिमा आक्रमक नेत्याऐवजी विचारपूर्वक निर्णय घेणारे नेते म्हणून प्रस्थापित झाले. आपल्या वयाच्या चाळीस वर्षापर्यंत उद्धव ठाकरे यांची शिवसेनेतील भूमिका पडद्याआडची होती. ती फारशी सार्वजनिक नव्हती. मात्र दोन हजार दोनमध्ये त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी मिळाली, जो त्यांच्या राजकीय जीवनातील सर्वात निर्णायक टप्पा ठरला. उद्धव ठाकरे यांनी ही जबाबदारी यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने बी एम सीवरती सत्ता मिळवली, ज्यामुळे त्यांच्या प्रभावी राजकीय नेतृत्व गुण संपूर्ण राज्याने अनुभवले. हे यश सिद्ध झाले की त्यांच्यात केवळ कलात्मक संवेदनशीलता नाही, तर संघटनात्मक शिस्त आणि कार्यक्षम राजकीय रणनीतीची क्षमता खूप महत्त्वाची आहे. या यशाच्या जोरावर दोन हजार तीनमध्ये पक्षाने त्यांच्याकडे कार्याध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आणि दोन हजार चारमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना अधिकृतपणे आपला वारसदार म्हणून घोषित केले. या घटनाक्रमाने उद्धव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अधिक कार्यक्षम, आधुनिक आणि निवडणुकाभिमुख बनली. युवकांचे, कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हाताळण्यासाठी त्यांनी राज्यभर विविध आंदोलने यशस्वी केली. दोन हजार चारमध्ये उत्तराधिकारी घोषित झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांना अंतर्गत संघर्षाचा सामना करावा लागला. त्यांच्या चुलत भावातील आणि शिवसेनेतील जुने करिश्माई नेतृत्व असलेले राज ठाकरे यांना उद्धव यांच्या संघटनेतील वाढते महत्त्व मान्य नव्हते. दोन हजार सहामध्ये ती दुफळी आणि नेतृत्वातील बदलते स्वरूप या अंतर्गत स्पर्धेतून दोन हजार सहामध्ये राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नव्या पक्षाची स्थापना केली. ही दुफळी उद्धव यांच्या नेतृत्वातील पहिला मोठा धक्का होता.
राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या आक्रमक आणि लोकप्रिय शैलीचेच अनुकरण केले, तर उद्धव यांनी संस्थात्मक स्थैर्य आणि प्रशासकीय नियंत्रणावर लक्ष केंद्रित केले. या फुटीनंतरही दोन्ही भावांमधील राजकीय वैर कायम राहिले. मात्र अलीकडील काही घटनांमध्ये, विशेषतः मराठी भाषेच्या मुद्द्यावर त्यांनी तात्पुरती राजकीय जवळीक साधल्याचे दिसून आले. यातून हे स्पष्ट होते की वैयक्तिक संघर्ष असूनही मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या अस्मितेच्या मुद्द्यासाठी दोघांनाही सर्वोच्च प्राधान्य दिले. या फुटीतून उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाचा धडा घेतला. वैयक्तिक करिश्मा आणि लोकभावनांपेक्षा संघटन आणि संस्थात्मक नियंत्रण अधिक महत्त्वाचे आहे. त्यांनी पक्षाची यंत्रणा मजबूत करण्यावरती लक्ष केंद्रित केले, ज्यामुळे शिवसेना भविष्यात युतीचे राजकारण करण्यासाठी अधिक स्थिर झाली. दोन हजार सहामध्ये कार्याध्यक्ष असताना उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या दैनिक सामनाचे मुख्य संपादक म्हणूनही जबाबदारी स्वीकारली. या भूमिकेतून त्यांनी पक्षाच्या विचारधारेवर आणि धोरणांवर आपला ठसा उमटवला. ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत म्हणजेच मुख्यमंत्री होईपर्यंत या पदावरती होते. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर उद्धव ठाकरे यांनी पक्षाची संपूर्ण सूत्रे हाती घेतली आणि दोन हजार तीनमध्ये त्यांची अधिकृतपणे शिवसेना अध्यक्ष म्हणून निवड झाली. बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख हा सन्मान्य किताब उद्धव यांनी स्वीकारला नाही. हा केवळ भावनिक आधार नव्हता, तर एक धोरणात्मक निर्णय होता. या निर्णयामुळे त्यांनी वडिलांच्या अजोड व्यक्तिमत्वाला आव्हान न देता स्वतःसाठी एक वेगळी, अधिक व्यावहारिक आणि युतीभिमुख नेत्याची प्रतिमा तयार केली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने दोन हजार चौदामध्ये भाजपसोबत युती केली आणि राज्यात एन डी ए सरकारमध्ये प्रवेश केला. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपसोबतच्या तणावामुळे उद्धव यांनी एक अत्यंत धाडसी आणि अनपेक्षित निर्णय घेतला. त्यांनी ही युती तोडली आणि पारंपरिक विरोधक असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडी स्थापन करून यू पी एशी संलग्न झाले. या निर्णयाने महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठा धक्का दिला. सत्तेसाठी पारंपरिक विचारधारा सोडण्याचा हा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाची लवचिकता दर्शवतो. मात्र हाच निर्णय भविष्यात एकनाथ शिंदे गटाच्या बंडाचे मुख्य कारण बनला, कारण बंडखोरी याच कृतीला मूळ हिंदुत्ववादी विचारधारणेपासून फारकत घेणे असे त्यांनी म्हटले गेले. महाराष्ट्राचे अठरावे मुख्यमंत्री बनणे हा उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल होता. सत्ता स्वीकारल्यानंतर त्यांना काही टीकेचा सामना करावा लागला. विशेषतः ते शरद पवार यांच्या हाती असलेले कठपुतळी आहेत अशी टीका झाली. परंतु प्रशासकीय स्तरावर त्यांनी दाखवलेला शांत आणि निर्णायक शैलीमुळे त्यांचे विरोधकही प्रभावित झाले. ज्येष्ठ विश्लेषकांनी कबूल केले की उद्धव ठाकरे स्वतःच्या निर्णयावरती ठाम होते आणि ते सहजपणे हाताळले जाऊ शकत नाहीत. संकट काळात ते महाराष्ट्रासाठी सर्वोत्तम प्रमुख असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. त्यांच्या या प्रशासकीय धोरणांनी हे सिद्ध केले की त्यांची कलात्मक पार्श्वभूमी त्यांना राजकीय आक्रमकतेऐवजी प्रशासकीय कार्यक्षमतेस मदत करते. महामारीचे सेनापती, कोविड नाईन्टीनचं व्यवस्थापन. मार्च दोन हजार वीसपासून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कोविड नाईन्टीनच्या जागतिक महामारीचा सामना केला. या काळात त्यांचे संवादन कौशल्य आणि प्रशासकीय क्षमता राष्ट्रीय स्तरावरती चर्चेचा विषय ठरली. उद्धव ठाकरे यांनी सातत्याने फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. त्यांच्या भाषणातील साधेपणा, विनम्रता आणि शांत स्वभावामुळे जनतेतील भीती कमी झाली आणि त्यांच्यावर विश्वास वाढला. त्यांचे सरळ आणि विनम्र शब्द संकटकाळात लोकांना आधार देणारे ठरले. त्यांनी त्वरित प्रशासकीय निर्णय घेतले, जसे की मुंबईत खाटांची क्षमता वाढवण्याचे आदेश दिले. त्यांनी केवळ प्रशासकीय कठोरता दाखवली नाही, तर मानवीय दृष्टिकोन ठेवला. पोलिसांनी अत्यावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना मारहाण न करता त्यांना सभ्यतेने समजावून सांगावे असे आदेश दिले. तसेच त्यांनी नागरिकांना नोकरदार आणि कामगारांचे पगार न थांबवण्याची आणि त्यांना काम न सोडण्याची विनंती केली. मुंबई महापालिकेने महामारी व्यवस्थापनात केलेल्या कामाची नोंद खुद्द न्यायालयाने आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली. अत्यंत दाट लोकवस्तीच्या मुंबईत आरोग्य संकटावर नियंत्रण मिळवण्यात आलेल्या यशामुळे त्यांच्या नेतृत्वाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती मान्यता मिळाली. या कार्यक्षमतेमुळे शिवसेना पक्षाला एक सुसंस्कृत आणि आधुनिक पक्षाचे स्वरूप प्राप्त झाले, ज्यामुळे त्यांच्या जुन्या तोडफोड करणाऱ्या पक्षाच्या प्रतिमेला कलाटणी मिळाली. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. हा निर्णय त्यांच्या आजोबा आणि वडिलांच्या शैक्षणिक संघर्षाच्या वैयक्तिक आठवणींशी जोडला होता, कारण त्यांना लहानपणी आलेल्या अडचणीची तुलना ते शेतकऱ्यांना कर्जातून आलेल्या संकटाशी करत होते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. महाविकास आघाडी सरकारने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू केली. या योजनेचा उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणे हा होता. योजनेच्या पहिल्या टप्प्यात प्रत्येक जिल्ह्यातील दोन गावातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची पहिली यादी चोवीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी जाहीर करण्यात आली. संपूर्ण योजना एप्रिल दोन हजार वीस पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट होते. या योजनेअंतर्गत सुमारे पस्तीस लाख कर्ज खात्यांची माहिती गोळा करण्यात आली. कर्जमुक्ती योजनेव्यतिरिक्त ठाकरे सरकारने आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी मुंबईत अनेक रुग्णालये उघडली आणि रक्तदान महाशिबिरे आयोजित केली. तसेच शिवभोजन योजना विस्तारली. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पाच दिवसांचा आठवडा लागू केला. या निर्णयाने उद्धव ठाकरे यांनी ग्रामीण आणि शहरी दोन्ही मतदारांना आधार देण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे त्यांचे सरकार सर्वसमावेशक आहे असे ओळखले जाऊ लागले.
उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाची खरी आणि सर्वात मोठी कसोटी जून दोन हजार बावीसमध्ये झाली, जेव्हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतील आमदारांनी बंड केले. एकवीस जून दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रात राजकीय संकट सुरू झाले. शिवसेना विधिमंडळ पक्षाचे एकनाथ शिंदे यांनी अनेक आमदारांसह बंड करून प्रथम सुरत आणि नंतर गुवाहाटीमध्ये तळ ठोकला. बंडखोर गटाने या बंडाचे मुख्य कारण महाविकास आघाडी असल्याचे सांगितले. त्यांच्या मते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबतची युती ही शिवसेनेच्या मूळ हिंदुत्ववादी विचारधारेच्या आणि बाळासाहेबांच्या तत्त्वज्ञानाच्या विरोधात होती. दोन तृतीयांश आमदारांनी युती तोडण्याची विनंती करूनही उद्धव ठाकरे यांनी ती मान्य केली नाही, असे शिंदे गटाचे म्हणणे होते. ठाकरे गटाने बंडखोर आमदारांवर अपात्रतेची कारवाई सुरू केली. मात्र बंडखोर गटाने उपसभापती विरोधातच अविश्वासाचा ठराव आणला आणि सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, ज्यामुळे अपात्रतेच्या कारवाईला स्थगिती मिळाली. या दरम्यान राज्यपालांनी बहुमत सिद्ध करण्यासाठी फ्लोअर टेस्टचा आदेश दिला, ज्या सर्वोच्च न्यायालयाने स्थगितीचा देण्यास नकार दिला. न्यायालयाकडून दिलासा न मिळाल्याने उद्धव ठाकरे यांनी एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यांनी बहुमत चाचणी सामोरे जाण्याचे टाळले. मुख्यमंत्री निवासस्थान वर्षा सोडताना उद्धव ठाकरे यांचा क्षण अत्यंत भावनिक होता, ज्याने राजकीय पराभवाला नैतिक विजयाचे स्वरूप दिले. आपल्या राजीनाम्याच्या वेळी केलेल्या भाषणात उद्धव ठाकरे यांनी सांगितले, त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवला होता आणि त्यांना महत्त्वाचे खातेही दिले होते. या विश्वासाच्या बदल्यात मिळालेल्या गद्दारीमुळे ते खूप व्यथित झाले आहेत. यासोबत त्यांनी आपल्या अलीकडील गंभीर आरोग्य संकटाचा उल्लेख केला. ते म्हणाले, माझे शरीर दुखत होते, डोक्यापासून मानेपर्यंत आणि पायापर्यंत वेदना होत्या. काही लोकांना वाटले की मी बरा होणार नाही. या दुबळ्या क्षणी आपल्यावर बंड करून हल्ला केला गेला, अशी मांडणी करून त्यांनी सहानुभूती मिळवली. हा किस्सा त्यांच्या राजकीय धैर्याला आणि संकटातून मार्ग काढण्याच्या क्षमतेला अधोरेखित करतो, जेथे त्यांनी राजकीय साधनसंपत्ती गमावून नैतिक उच्चस्थान साधले. राजीनामा देताना त्यांनी आपले सर्वात प्रसिद्ध शेर दिले, मी मुख्यमंत्री सरकार निवासस्थान वर्षा सोडले असेल, पण माझा संकल्प सोडलेला नाही. या विधानातून त्यांनी स्पष्ट केले की त्यांचा पराभव हा तात्पुरता आहे आणि ते पुन्हा सक्रिय राजकारणात उतरतील. राजीनाम्यानंतर आणि निवडणूक आयोगाने शिंदे गटाला मूळ शिवसेना आणि चिन्ह दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नव्या नावाने पक्षाचे नेतृत्व स्वीकारले. संघटनात्मक ओळख गमावल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आपला संघर्ष बाळासाहेबांच्या वैचारिक आणि भावनिक वारशावर केंद्रित केले. त्यांनी आपला दुसरा प्रभावी शेर वापरत मूळ शे शिवसेनेचे अस्तित्व केवळ नावावर आणि चिन्हावर अवलंबून नाही असे ठामपणे सांगितले.
शिवसेना आणि ठाकरे नाव वापरल्याशिवाय तुम्ही किती दूर जाऊ शकता? तुम्ही झाडाची फुले, फळे आणि खोड काढून घेऊ शकता, पण त्याचे मूळ नष्ट करू शकत नाही. या रूपकातून त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संदेश दिला की मातोश्री आणि बाळासाहेबांचे विचार हेच पक्षाचे खरे मूळ आहे आणि हे कोणीही काढून घेऊ शकत नाही. ही त्यांची राजकीय संकल्पाची आणि भविष्यातील लढ्याची घोषणा होती. आज उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत इंडिया आघाडीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने आपली पारंपरिक मराठी अस्मितेची भूमिका कायम ठेवली आहे, ज्याचा पुरावा अलीकडील राज ठाकरे यांच्याशी झालेला संवाद आहे, ज्यात मराठी भाषेच्या मुद्द्यावर दोघांनी एकत्र येण्याची तयारी दर्शवली. या संपूर्ण प्रवासात उद्धव ठाकरे यांनी एका संवेदनशील कलाकाराकडून संकटात सापडलेल्या राज्याचे शांत प्रशासक आणि नंतर संघर्षाला तोंड देणाऱ्या एका दृढनिश्चयी विरोधी नेत्याचे रूप धारण केले. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा, मग ते कला असो, कुटुंबातील संघर्ष असो किंवा मुख्यमंत्री म्हणून जागतिक संकट असो, यातून त्यांनी राजकीय परिपक्वता आणि लवचिकतेची वृत्ती स्पष्टपणे दिसून येते. उद्धव ठाकरे यांचा प्रवास हा मातोश्रीच्या सावलीत सुरू झाला आणि आज संकल्पाच्या मशालीपर्यंत पोहोचला आहे. त्यांची कलात्मक संवेदनशीलता त्यांच्या प्रशासकीय नेतृत्वामध्ये प्रतिबिंबित झाली, ज्यामुळे त्यांनी कठोर राजकीय आक्रमकतेऐवजी प्रशासकीय कार्यक्षमतेला अधिक महत्त्व दिले. महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना त्यांनी दाखवलेली प्रशासकीय क्षमता, विशेषतः कोविड काळात आणि शेतकरी कल्याणाचे धोरण म्हणजेच कर्जमुक्ती योजना हे त्यांचे मोठे यश होते. पक्षातील फुटीनंतरही त्यांनी वापरलेले शेर दर्शवतात की ते केवळ राजकीय नसून भावनात्मक स्तरावर आपल्या कार्यकर्त्यांना बांधून ठेवणारे सर्वात मोठे नेते आहेत. त्यांनी संस्थात्मक आणि राजकीय सत्ता गमावली असली तरी बाळासाहेबांच्या वैचारिक वारशाचे मूळ आणि मराठी अस्मितेचे बीज अजूनही त्यांच्याकडे सुरक्षित आहे, अशी त्यांची धारणा आहे. त्यांच्या संकटातून मार्ग काढण्याच्या पद्धतीमुळे ते महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वपूर्ण आणि आव्हानात्मक विरोधी नेते म्हणून उभे राहिले आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.